सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार व कॅबिनेट मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे उद्या रविवार दिनांक बावीस रोजी साताऱ्यात येणार आहेत. या निमित्ताने जिल्ह्यात ठिकठिकाणी भव्य व जंगी स्वागताची तयारी करण्यात आली असून सातारा शहरात त्यांची रॅली निघणार आहे. यासाठी सातारा शहरातील पवई नाका शिवतीर्थ येथे स्वागताची तयारी करण्यात आली आहे. दुपारी चार वाजता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला ते अभिवादन करणार असून या ठिकाणी सर्व सातारकरांनी उपस्थित राहावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे. ही रॅली पोवई नाक्यावरून विलासपूर मार्गे अजिंक्यतारा कारखाना अशी रॅली जाणार असून तेथे स्वर्गीय भाऊसाहेब महाराज यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करण्यात येणार आहे. शेंद्रेतून बोगदा मार्गे राजवाडा ते सुरुची बंगला अशी रॅली निघणार आहे. या रॅलीत कार्यकर्त्यांनी वाहने घेऊन सहभागी व्हावे असे आवाहन शिवेंद्रराजे मित्रसमूहाच्या वतीने करण्यात आले आहे.